जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, Mumbai Police भरती शेवटचं राहिलेला आहे सतरा हजार जागांपैकी. तर या पोलीस भरतीमध्ये नेमका ग्राउंडची मेरिट किती लागेल याच्या अगोदर सुद्धा मी सांगितलं होतं, पण तरी सुद्धा अनेक विद्यार्थ्यांचे कॉल आणि मेसेज येतात की सर नेमकी मेरिट काय लागेल, कशी लागेल, मागच्या वर्षी काय होतं. तर हे संपूर्ण माहिती कलेक्ट करून मागच्या वर्षीची मेरिट दोन हजार जी काही तेवीस मध्ये पोलीस भरती झाली होती त्याची मेरिट, या वर्षाच्या जागा, याच्यावरून अंदाजित या वर्षी किती मेरिट लागू शकते याबद्दल डिटेलमध्ये कास्ट वाईज चर्चा करणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत ही आहे दोन हजार एकवीस ची जी काही पोलीस भरती होती, म्हणजे ती दोन हजार तेवीस मध्ये झाली होती. याचा कट ऑफ लिस्ट आहे मैदानी चाचणीचं, पाहू शकतात. ओपनचा कट ऑफ एकंदरीत चाळीस मार्काला या ठिकाणी लागला होता. ठीक आहे, जर ओपनचा कट ऑफ मागच्या वर्षी चाळीस लागला असेल तर मागच्या वर्षाचा वर्षापेक्षा या वर्षाची परिस्थिती काय आहे, खराब आहे. म्हणजे या वर्षाचा जर आपण कट ऑफ बघितलं एकंदरीत अडोतीस ते चाळीस इथपर्यंत लागू शकतो. परिस्थिती खराब आहे परंतु जागा सुद्धा कमी आहे, त्यामुळे जास्त काही फरक पडणार नाही, पण एखाद दोन मार्काचा फरक पडू शकतो. म्हणजे अडोतीस ते चाळीस पर्यंत कट ऑफ लागू शकतो. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी. महिलांचा जर विचार केला आपण तर पस्तीस मार्काचा महिलांचा कट ऑफ लागला होता मागच्या वर्षी, या वर्षी सुद्धा चौतीस ते पस्तीस मार्कांचा कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे, महिला ओपन साठी. त्याच्यानंतर ओपन स्पोर्ट्स पर्सन म्हणजे खेळाडू जे उमेदवार आहेत यांची सुद्धा छत्तीस मार्काला मेरिट लागली होती, परंतु यावर्षी सुद्धा जवळपास चौतीस ते छत्तीस दरम्यानच लागेल. म्हणजे एकंदरीत सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, मागच्या वर्षापेक्षा मेरिट जी आहे ती शक्यतो दोन मार्काने कमी लागण्याची शक्यता आहे, दोन मार्काने कमी लागण्याची शक्यता आहे किंवा तेवढीच मेरिट सुद्धा राहू शकते. या ठिकाणी आपण बघू शकतो एकंदरीत प्रकल्पग्रस्तवाल्यांची पण छत्तीस लागली होती, भूकंपांची पण चौतीस लागली होती, त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅनची सुद्धा छत्तीस ची लागली होती, पार्ट टाइम वाल्यांची सुद्धा पंचवीस ची फक्त लागली होती, पोलीस पाल्यांची अठ्ठावीस ची लागली होती आणि होमगार्डची या ठिकाणी चाळीस मेरिट लागली होती. अशा पद्धतीने मागच्या वर्षाची ही मेरिट लिस्ट होती. त्याच्यानंतर अनाथची जर गोष्ट केलं तर अनाथची पंचवीस ची लागली होती, तर या वर्षी सुद्धा अनाथ या कास्टवाल्यांची पंचवीस मार्काचीच मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर बघा ईडब्ल्यू एस मागच्या वर्षी छत्तीस मार्काची लागली होती, तर या वर्षी सुद्धा चौतीस ते छत्तीस पर्यंत लागू शकते. सेम कंडिशन मागच्या वर्षी महिलांसाठी सत्तावीस ची मेरिट लागली होती. मी म्हटलंय महिला उमेदवार या वर्षी जरी तुम्हाला पंचवीस पेक्षा जास्त मार्क असतील तरी सुद्धा तुम्ही लेखीसाठी पात्र असू शकतात. मागच्या वर्षीची मेरिट बघा, महिलांची फक्त सत्तावीस सी लागली आहे. ओबीसी मध्ये महिलांची फक्त पंचवीस लागली होती. एसबीसी मध्ये सुद्धा पंचवीस सी लागली होती. एनटीडी मध्ये अठ्ठावीस सी लागली होती. एनटीसी मध्ये एकोणतीस सी लागली होती. एनटीबी मध्ये सत्तावीस सी लागली होती. विजय ए मध्ये एकोणतीस सी लागली होती. एसटी मध्ये सव्वीस सी लागली होती आणि एससी मध्ये सुद्धा सव्वीस सी महिला उमेदवारांची मेरिट लागली होती. याचा अर्थ मित्रांनो, या वर्षी सुद्धा महिला उमेदवारांना चान्स मिळणार आहे. महिला उमेदवारांनी उम्मीद सोडू नका, आहे ना. इव्हन तुम्हाला पंचवीस प्लस मार्क असतील तरी सुद्धा तुमचा या ठिकाणी मेरिट लागू शकते आणि तुम्ही बसू शकतात. आता एनटीसी मध्ये एकोणतीस आहे, तेही क्वालिफाईड होऊ शकतात. एनटीडी वाले सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतात, लक्षात घ्या. मी म्हटलं होतं एनटी वाल्यांची मेरिट नेहमी जास्त लागते. पुरुष उमेदवारांची जर बघितलं आपण, इथं अडोतीस आहे, इथं अडोतीस आहे, सी वाले बी वाले तेवढं छत्तीस आहे, ए वाले सुद्धा विजय ए वाले सुद्धा अडोतीस मार्काची मेरिट आहे. म्हणजे याच्यावरून मित्रांनो या वर्षाची सुद्धा मेरिट पुरुष उमेदवारांची जी काय मेरिट आहे ती छत्तीस ते अडोतीस दरम्यान लागू शकते पुरुष उमेदवारांची. मी हेच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी अंदाजित सुद्धा तुम्हाला कट ऑफ याच पद्धतीने सांगितलं होतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर एससी वाल्यांची मागच्या वर्षी चौतीस लागली होती, तर या वर्षी बत्तीस ते चौतीस पर्यंत लागण्याची शक्यता आहे. एसटी वाल्यांचे सेम कंडिशन आहे, चौतीस लागली होती तर बत्तीस ते चौतीसच्या दरम्यान यावर्षी लागू शकते. एसबी एसबीसी वाले सेम कंडिशन मध्ये, पस्तीस वाले ओबीसी वाले पण सेम कंडिशन आणि ईडब्ल्यू एस वाले पण सेम कंडिशन आणि एसीबीसी वाले सुद्धा मित्रांनो चौतीस ते छत्तीस मार्कापर्यंत मेरिट लागू शकते. मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा बोललोय. त्याच्यानंतर महत्वाचं मला अजून कमेंट येतात ते म्हणजे स्पोर्ट्स पर्सन खेळाडूसाठी बघा, एसी मध्ये पंचवीस पंचवीस तर यावर्षी पण तेवढीच लागेल. विजय मध्ये अठ्ठावीस लागली होती तर यावर्षी सुद्धा अठ्ठावीस तीसच्या आतच लागेल. एनटीबी मध्ये एकोणतीस लागली होती तर यावर्षी सुद्धा तीसच्या आतमध्ये लागण्याची शक्यता आहे. एनटीसी मध्ये तीस लागली होती तर यावर्षी पण तीस पर्यंत लागू शकते. एनटीडी मध्ये तीस लागली होती, सेम कंडिशन. एसबीसी मध्ये सव्वीस सी लागली होती तर याच्या आजूबाजूलाच मेरिट लागेल कमी जास्त प्रमाणात. ओबीसी फक्त पंचवीस सी लागली होती तर यावर्षी पण तेवढीच लागण्याची शक्यता आहे. ईडब्ल्यू एस सव्वीस सी लागली होती तर यावर्षी सुद्धा पंचवीस मार्काचीच मेरिट लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा प्रकल्पग्रस्त वाल्यांचे बघा पंचवीस पंचवीस मार्काला एससी आणि एसटी मध्ये मेरिट लागली आहे. त्याच्यानंतर विजय मध्ये एकतीस आहे, एनटीबी मध्ये सव्वीस आहे, सी मध्ये बत्तीस आहे, एनटीडी मध्ये तेहतीस आहे, एसबीसी मध्ये सव्वीस आहे, ओबीसी मध्ये सत्तावीस आहे आणि ईडब्ल्यू एस मध्ये बत्तीस आहे. याचा अर्थ मित्रांनो ही जी काय मेरिट आहे यांची प्रोजेक्ट इफेक्टेड म्हणजेच प्रकल्पग्रस्तवाल्यांची साधारणतः पंचवीस ते तीसच्या दरम्यान जरी तुम्हाला मार्क असेल तरी सुद्धा तुम्ही लेखीसाठी पात्र असू शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर आपण गोष्ट केली भूकंपग्रस्तवाल्यांची तर बघा भूकंपग्रस्तवाल्यांची पण मेरिट चेक करून घ्या तुम्ही, सगळ्याच ठिकाणी जवळपास तीसच्या आत मेरिट आहे. ठीक आहे, तीसच्या आत मेरिटमध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो या वर्षी सुद्धा तीसच्या आतच मेरिट लागू शकते, तीसच्या आत मेरिट या वर्षी सुद्धा लागू शकते भूकंपग्रस्त यांची. आता एक सर्व्हिसमॅनची जर आपण बघितलं एकंदरीत फक्त ओपन कास्ट असा आहे की ज्या ठिकाणी छत्तीस सी मार्क लागले आहे, बाकी सर्व कास्ट मध्ये बघू शकतो आपण पंचवीस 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 सव्वीस पंचवीस सव्वीस सव्वीस पंचवीस पंचवीस. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो जे काही एक सर्व्हिसमॅन डिपेंड उमेदवार आहेत, एक सर्व्हिसमॅनच्या याच्यावरती डिपेंड उमेदवार आणि एक सर्व्हिसमॅन यांचा जो काही कट ऑफ आहे मित्रांनो हे पंचवीस पर्यंत ओपन कास्ट सोडलं तर सर्वच ठिकाणी पंचवीस लागण्याची खूप जास्त शक्यता आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा पाच पार्ट टाइमचा विषय नाही, फक्त ओपनला जागा होत्या आणि ओपनची मेरिट तुम्ही आता ठिकाणी पाहू शकता चाळीस पंचवीस ची लागली होती. पोलीस पाल्यांचं बघा पंचवीस सव्वीस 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 पंचवीस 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 आणि अठ्ठावीस. म्हणजेच पोलीस पाल्य जे उमेदवार आहे मुंबईला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचं मेरिट शंभर टक्के मित्रांनो तीसच्या आत लागणार आहे. जर तुम्हाला तीस पेक्षा जास्त मार्क असतील, इवन तुम्हाला पंचवीस मार्क जरी असेल तरी सुद्धा तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर होमगार्डचं जर बघितलं आपण तर इवन होमगार्डची मेरिट सुद्धा जास्त लागताना आपल्याला दिसते. इथं बघा चौतीस ची लागली, चौतीस ची लागली, अडोतीस लागली आहे, सदोतीस लागली आहे, अडोतीस लागली, सदोतीस, चौतीस, छत्तीस, सदोतीस आणि ओपनला चाळीस. म्हणजे होमगार्डची मेरिट होमगार्डची मेरिट ओपन सारखीच आहे. ज्या पद्धतीने होमगार्डची मेरिट ओपन सारखी लागलेली आहे सदोतीस, छत्तीस, अडोतीस, छत्तीस, म्हणजे यावर्षी सुद्धा मित्रांनो चौतीस ते चाळीस दरम्यान होमगार्डची मेरिट लागू शकते. होमगार्डची जास्त मेरिट लागताना आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे. आणि याच्यानंतर हे बघा हे या वर्षाच्या जागा आहेत टोटल पाच हजार दोन हजार पाचशे बहात्तर जागा आहेत. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की या वर्षी स्पर्धा जी आहे एका जागेसाठी दहा आहे आणि मागच्या वर्षी एका जागेसाठी फक्त आठ ची स्पर्धा होती. म्हणजे जरी जागा कमी असेल पण स्पर्धा वाढलेली आहे, स्पर्धक वाढलेले आहेत, एकास दहा वाढलेला आहे, परंतु ग्राउंड मध्ये अनेक विद्यार्थ्यांना मार्क कमी मिळत आहेत, त्यामुळे त्यांचं ग्राउंडचं मेरिट एक दोन मार्काने मागच्या वर्षापेक्षा या वर्षी कमी येऊ शकते, कारण या वर्षाची परिस्थिती सुद्धा तेवढी चांगली नव्हती ग्राउंडसाठी.
तर मित्रांनो, ही डिटेलमध्ये माहिती आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्हाला ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने बॅचेस जॉईन करायचे असेल तर या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि लवकरात लवकर पोलीस भरतीची बॅचेस जॉईन करून घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने ठाणे आणि घाटकोपर या दोन्ही ठिकाणी आपले बॅचेस चालू आहेत. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडला असेल आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.